नमस्कार, मी प्रवीण कांबळे, यश वार्तापत्रामध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मीरा भाईंदर शहरामध्ये खड्डेच खड्डे हा प्रश्न निर्माण असताना मीरा भाईंदर शहरातील जनतेला नाहकपणे त्रास भोगावा लागला. मीरा भाईंदर शहरामध्ये जे आयुक्त आहेत राधा विनोद शर्मा यांनी गणेश उत्सवा 15 दिवस पूर्वीच आदेश काढला होता की मीरा भाईंदर शहरामधील खड्डे हे बुजवण्यात यावे. बुजवण्यात जर नाही आले तर MMRDच्या अधिकाऱ्यावर व तसेच मीरा भाईंदर महानगर पालिका परिक्षेत्रामध्ये कार्य करत असलेल्या ठेकेदारावर या ठिकाणी गुन्हे नोंद करण्याचे आदेश आयुक्त राधा विनोद शर्मा यांनी दिले असताना देखील आज गेला एक महिना उलटून गेला व तसेच गणेश उत्सव ज्या धूमधडाक्यात मीरा भाईंदर शहरामध्ये आम जनतेने संपन्न केले, त्या गणेश उत्सवादरम्यान तरी खड्डे दुरुस्त होतील असे आम जनतेला वाटले होते, परंतु मीरा भाईंदर शहरातील गणेश उत्सवाचा आज हा शेवटचा दिवस. आजच्या याही दिवशी देखील मीरा भाईंदर शहरातील खड्डे आहे त्याच अवस्थेमध्ये जशाच्या तसेच राहून गेले आहेत. मीरा भाईंदर महानगर पालिकेचे कर्तव्यदक्ष आयुक्त राधा विनोद शर्मा ज्या पद्धतीने आदेश काढले होते की मीरा भाईंदर महानगरपालिकेतील परिसरातील खड्डे जर नाही बुजवले तर या ठेकेदारावर कारवाई करण्यात येईल. आगामी काळात आयुक्त साहेबांच्या नेतृत्वामध्ये मीरा भाईंदर महानगरपालिकेमध्ये कार्यरत असलेल्या ठेकेदारावर, ज्या ठेकेदाराने हे खड्डे आहे तसेच ठेवले, त्या त्या ठेकेदारावरती कशा पद्धतीने कारवाई आयुक्त राधा विनोद शर्मा करतात हेही पाहणे या ठिकाणी उचित ठरणार आहे. मीरा भाईंदर शहरामध्ये MMRD ज्या पद्धतीने मोठमोठे ठेके घेऊन या रस्त्याचा विकास करत असते, परंतु या विकासाला गणेश उत्सवादरम्यान कोणत्याही पद्धतीचा न्याय देण्यात आलेला नाही. खड्डे आहेत तसेच ठेवले. याही खड्ड्यामुळे ज्या पद्धतीने वातावरण मीरा भाईंदर शहरातील जनतेला भोगावे लागले, हेही खड्डे कशा पद्धतीने MMRD वरती गुन्हा दाखल करण्यात आयुक्त व तसेच प्रशासन कशा पद्धतीने यशस्वी ठरते हेही पाहणे या ठिकाणी गरजेचे आहे. मीरा भाईंदर शहरातील खड्ड्याचे साम्राज्य आहे तसेच आहेत, तर या खड्ड्याला न्याय देण्याकरता आयुक्त साहेबांनी कशा पद्धतीने या ठिकाणी लवकरात लवकर या विषयाचा न्याय करतात हे पाहणे योग्य ठरणार आहे. चला तर मग पाहूया, या सर्व विषयावर बोलण्यासाठी मीरा भाईंदर शहरातील मनसेचे कार्यकर्ते जे आहेत, नेते जे आहेत, सचिन पोपळे या ठिकाणी आलेले आहेत. पाहूया त्यांची प्रतिक्रिया काय सांगत आहेत ते. नमस्कार, जय महाराष्ट्र.
देख रहे हैं विनोद जी, ये कितने खड्डे गिरे, गुन्हा कब दाखल करोगे तुम्ही? मीरा भाईंदर महानगरपालिकेचे आयुक्त राधा विनोद शर्मा साहेबांनी 27 ऑगस्ट पूर्वी गणपती उत्सव चालू होणार होता, त्यापूर्वी सर्व खड्डे वापरण्याजोगे रस्ता चालू होण्यासाठी तुम्ही आदेश दिले होते. त्या आदेशामध्ये असे म्हटले होते की गणपती बाप्पा येण्यापूर्वी तुम्ही सर्व खड्डे सुनिश्चित करा, परंतु तसं न करता आज विसर्जनाचा दिवस आहे तरी खड्डे खड्डेच खड्डे बघू शकता, तरी कोणावर गुन्हा दाखल झाला नाही, कोणावर कारवाई नाही, काहीच नाही. कधी करणार तुम्ही कारवाई? लवकरात लवकर कारवाई करा, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना तुम्हाला रस्त्यावर फिरून देणार नाही. आणि तक्रारी केल्या, सर्वपक्षीय बंद पाळण्यासाठी प्रयत्न करण्यात आले, पण मीरा भाईंदर महानगरपालिका आयुक्त आणि त्यांचे अधिकारी काही सुधरत नाहीत, कारण की आयुक्तांनी सांगितलेल्या सर्व ठेकेदारांची आणि अभियंत्यांची, शहर अभियंत्यांची मीटिंग घेऊन की गणपती बाप्पा आगमनापूर्वी रस्ते वापरण्यायोग्य करा, परंतु आज विसर्जनाचा दिवस आला तरी रस्ते आज तुम्ही बघू शकता रस्त्यांची काय चाळण झालेली आहे. तर आयुक्त साहेब, तुम्ही गुन्हे दाखल करा, जे जे संबंधित अधिकारी आहेत, ठेकेदार आहेत, त्यांच्यावर प्रथम गुन्हे दाखल करा, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेशी गाठ आहे तुमची.
मीरा भाईंदर शहराला दोन आमदार लागले आहेत, त्यापैकी एक मंत्री आहेत, पण या खड्ड्यांच्या बाबतीमध्ये ते कुठेच आवाज काढताना दिसत नाही. काय कारण असेल?
गेल्या वर्षी तुम्ही पाहिलं असेल, 145चे आमदार ज्यावेळेला ते आमदार नव्हते त्यावेळेला याच मार्गावर, याच रोडने स्टेट बाईक घेऊन फिरत होते आणि सर्वांना सांगत होते की रस्ते शहरातली किती खराब आहेत म्हणून. आणि 146चे आमदार आहेत ते सरनाईक, त्यांना मीरा भाईंदरशी काय घेणं देणं नाही, त्यांनी कधी रस्त्यावर आले नाहीत की त्यांच्या कार्यकर्त्यांना काय घेणं देणं नाही. त्यांनी आता प्रथम पाहिलं असेल, काल तुम्ही पाहिलं असेल की त्यांनी टेस्ला कार आणली म्हणून अख्ख्या महाराष्ट्रात, अख्ख्या भारतात न्यूज झाली, पण मीरा भाईंदर किंवा ओवळा माजिवडामध्ये जी वाहतूक कोंडी होते त्याबद्दल त्यांचं काहीच मत नाही, कारण की त्यांना शहराशी काही देणं घेणंच नाहीये.
जर पालिकेने गुन्हा दाखल नाही केला तर मनसेची काय भूमिका असेल?
मी तुम्हाला मगाशीच सांगितल्याप्रमाणे मनसेशी गाठ आहे, मनसेशी गाठ कशी असते ते आम्ही लवकरच दाखवून देऊ त्यांना.
तो भाई, यहाँ पे काशीमीरा रोड देखो, सब पानी से जाम हो रहा है, बरसात फुल है और खड्डे फुल है, रोडों पे एक्सीडेंट होते रहते हैं, यहाँ पे पता नहीं चलता है। इस रोड का काम करो ना भाई, आप मेंबर लोग हैं इस एरिया के, इस एरिया का ध्यान देने का आप लोग का काम है. इलेक्शन के टाइम पे आप वोट लेने के लिए इतना इस तरह आ जाते हो कि पता ही नहीं चलता है कि अपने एरिया का डेवलप करो ना तुम लोग, काशीमीरी एरिया का मीरा रोड के अंदर आप इतना काम कर दो, आपके अगले इलेक्शन में आपको वोट दिया जाएगा, बिना बिंदास सब जीता जाएगा. आप लोग देखो कितनी ट्रैफिक होती, कितनी तकलीफ होती पब्लिक को यहाँ पे आने जाने के लिए, हर परेशान हो जाता है. ऐसे एम्बुलेंस गुजरता है, इस तरह लगता है कि गांव खेड़े से रास्ते से गुजर रहा है. इस एरिया का डेवलप करो आप लोग, आगे इलेक्शन में आपको पब्लिक जीत आगे से वोट देगा आपकी.